थंडीच्या दिवसात सगळ्यांना खास आवडणारी ही तिळीची वडीची रेसिपी आज मी घेऊन आले. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaadमध्ये. तर बघू शकता, एक तुकडा तोडून दाखवते. अगदी मस्त अशी तोंडात विरघळणारी ही आपली वडी झालेली आहे. अगदी म्हाताऱ्या माणसापासून असून दे किंवा छोटी मुलं असून दे, पटकन आवडीने खाणारी अशी मस्त ही वडी तयार झालेली आहे. तर बघूया त्याचं प्रमाण. तर बघू शकता, मी एक वाटी घेतलेले आहे तीळ आणि एक वाटी मी घेतलेलं आहे गूळ. आता आधी सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, छानपैकी हे तीळ मस्तपैकी बारीक गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा वापर अजिबात आपण करायचा नाही, फक्त आपण हे तिळाच्या वड्या करत आहोत. तर हे बघू शकता, असे खूप छानपैकी आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात शरीराला आराम देणारे हे तीळ बहुगुणी असे तीळ आहेत, ज्यांचा केसांसाठी असून दे, स्किनसाठी असून दे, तर शरीराच्या हिलिंगसाठी असून दे, तर ह्याचा वापर केला जातो. आणि ह्याचा तेलाचा वापर तर शरीराला बॉडीच्या मसाजसाठी किंवा मॉलिशसाठी सुद्धा केला जातो. आता हे छानपैकी आपण तीळ असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटात पसरून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे ह्याला गार करून घ्यायचे आहे. आता पूर्णपणे गार करून घेतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला पूर्णपणे काढून घेणार आहोत. आपली ही झटपट ते असल्यामुळे आपण ह्याला मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर बघू शकता, मी 3 वेलदोडे ह्याच्यामध्ये साली काढून टाकत आहे. जर तुम्हाला वापरायचे असेल तर तुम्ही वेलदोडे वापरा, पण वेलदोडे वापरले की आपली टेस्ट आणखीन वडीची वाढते, म्हणून मी वेलदोडे घातलेले आहे. आणि छानपैकी थोडंसं सुंठ घातलं, कारण आपण ह्याच्यामध्ये गुळाचा वापर केला आहे म्हणून मी थोडीशी सुंठ घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालतो. आता हे बघू शकता, मी गूळ घातलेला आहे. तर गुळाचा वापर तुम्ही थोडा कमी केला तरी चालतो. मी एक वाटी गूळ घातलेला आहे, एक वाटी तिळासाठी तुम्ही थोडा कमी केला तरी चालतो. आता मी काय केलं आहे, पूर्णपणे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि एका नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं ज्या खाली आधी मी एक अर्धा चमचा तूप घातलेला आहे, जेणेकरून छानपैकी आपल्या वडीला बाइंडिंग छान यावं आणि चकाकी यावी म्हणून. तर हे छानपैकी आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस स्टार्ट करते आणि ह्याला छानपैकी आपण हलवून घेणार आहोत. आता एक लक्षात ठेवायचं आहे की आधी स्टार्टिंगला आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे, कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा आणि आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गूळ हळूहळू विरघळायला सुरू होतो. विरघळायला सुरू झाल्या म्हटल्यावरती आपल्या बॅटर थोडं थोडं घट्ट व्हायला सुरू होतं. आता हे घट्ट झाले, बघू शकता अशा घट्ट होतं. 2 ते 3 मिनटं आपल्याला हलवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटानंतर ह्याचा गोळा बनायला सुरू होतं. थोडंसं वाटलं की हे स्टिकी स्टिकी व्हायला लागलं बॅटर आणि आपलं छानपैकी एक गोळा तयार व्हायला लागला, ते गोळा तयार व्हायला लागला ते लगेच आपल्याला काढून घ्यायचं ताटामध्ये. आता ताटामध्ये आधी मी थोडंसं तूप लावलं होतं आणि छानपैकी हे स्पॅच्युलाने मी छानपैकी शेप दिलेला आहे आणि व्यवस्थितपणे टॅप करून आपला छानपैकी एकसारखं करून घ्यायचं आहे, लेवल करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला छानपैकी चौकोनी शेप द्यायचा आणि मस्तपैकी ह्याला हे बॅटर 5 मिनिटात गार होतं. थंडी असल्याकारणाने 5 मिनटं आपण फॅनच्या खाली ठेवलं की हे लगेच गार होतं. आता याला गार करून घेते आणि मग तुम्हाला वड्या कट करून दाखवते. तरी बघू शकता, मस्त आपल्या गार झालेलं आहे मिश्रण लगेच आणि आता ह्याच्या पटकन आपण वड्या कट करून घेणार आहोत. तर अशी झटपट अशी 5 mintat होणारी ही वडीची रेसिपी आहे. तुम्ही थंडीच्या दिवसात तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही आरामशीर या 2-3 वड्यासुद्धा खाऊ शकता आणि त्याचबरोबर हळदी कुंकालासुद्धा ही नक्की तुम्ही वडीची रेसिपी करू शकता. तर अशी झटपट पटपट होणारी ही वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स माझा चॅनल पाहत राहा.